नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण कॉम्प्लेक्सचा मेन एंट्रन्स गेट पाहत आहोत. समोर आहे छोटंसं कॉम्प्लेक्समध्ये दिलं गेलेलं गार्डन. गेटच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल सेक्युरिटी गार्डचं केबिन. स्टँड अलोन बिल्डिंग आहे. पूर्ण कॉम्प्लेक्सचा व्ह्यू पाहूया आपण. या कॉम्प्लेक्सला आपल्याला पूर्ण वॉल कंपाऊंड पाहायला मिळेल. बिल्डिंगच्या फ्रंट साईडला आणि बॅक साईडला बराच मोठा स्पेस पाहायला मिळतो आहे. स्टील प्लस 17 फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. आणि महत्त्वाचं म्हणजे ready to move OC received हा flat असणार आहे. समोर आपण पाहतोय एंट्रन्स लॉबी. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण Dombivli ईस्टला स्टेशनपासून फक्त 15 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती, म्हणजेच एक 1.5 किलोमीटर एवढ्या डिस्टन्सवरती ready to move 2BHK flat पाहत आहोत. आलो आहोत आता आपण तिसऱ्या माळ्यावरती. एका फ्लोअरला टोटल आपल्याला 7 flat पाहायला मिळणार आहेत. समोर आपण पाहतोय 2 लिफ्ट, या दोनही लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. तर वळूया मित्रांनो आता आपण 2BHK फ्लॅटकडे. समोर आहे 2BHK flat, फ्लॅटचा एंट्रन्स. समोर आपण फ्लॅटचा लॅमिनेटेड डोअर पाहतोय. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम. सुंदर असं फॉल सिलिंग पाहतोय. मित्रांनो, आपण हा जो flat पाहत आहोत as it is same to same आहे, तसंच्या तसं आपल्याला बिल्डरकडून तयार करून मिळणार आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 2 फुटाच्या आसपास सज्जा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा या विंडोमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहत आहोत कॉमन बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM एक 4 ते 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल.
बेडरूममध्ये देखील आपल्याला सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळतं आहे. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे गेल्यानंतर राईट साईडला आपल्याला 2BHK फ्लॅटचा किचन पाहायला मिळतो आहे. एंटायर पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला full wall tiles setup, double platform kitchen पाहायला मिळतो आहे. किचनमध्ये आल्यानंतर समोर आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस पाहायला मिळतो आहे. त्याच्या बाजूला आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आपण स्टीलचं सिंक पाहतोय. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला 24 तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. समोर आहे किचनची विंडो. समोर आपण पाहतोय वॉशिंग मशीनसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस, इनलेट आउटलेट नळाचं कनेक्शन देखील पाहायला मिळेल. त्याच्या बाजूला आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून वळूया कॉमन वॉशरूम एरियाकडे. समोर आहे कॉमन वॉशरूम एरिया. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 73 लॅक, यामध्ये सालन नेगोशिएबल होईल. एकदम ready to move property आहे ही. स्टेशनपासून फक्त 15 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती हा flat आपल्याला पाहायला मिळेल. समोर आपण पाहतोय मास्टर बेडरूम. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट आणि वॉशरूमच्या वर आपल्याला बराच मोठा स्पेस वॉटर टँकसाठी पाहायला मिळतो आहे. समोर आपण बेडरूम पाहतोय. बेडरूमला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल, दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.